त्याच्यामध्ये गाळ पण होता, माती माती सगळी आहे. तुम्हाला मी मगाशी दाखवलंच की किती माती आहे. आता मला ते सगळं स्वच्छ करायचं सगळं. पूर्ण हॉल खराब झाला आहे. किचनमध्ये सुद्धा पाणी गेलंय, ते गाळाचं पाणी, खराब झालेलं पाणी सगळं.
क्या वीडियो किसका निकाल
अरे
ऊपर ही चलो, ऊपर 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 उठा उठा ऊपर। हाँ? ये तो इधर से है ना, इधर से निकाल देंगे ना इसका साइड से। इधर है ना, ये इससे निकालेंगे ना, अंदर से निकालेंगे। हाँ, अरे अरे
त्या फुटलेल्यातनं पाणी निघतंय बाहेर.
तो दिन का काम हो गया
किती घाण झालं.
क्या वीडियो किसका निकाल।
काम बढ़ गया.
अभी हम लोग खाना खाओ बैठ के।
अभी ये क्या करेंगे, नहाएंगे, कपड़ा पहनेंगे और काम पे चले जाएंगे.
हाँ,
और हम खाना खाया.
क्यों खाना खा लिया तुमने? हाँ, तुमने तो खा लिया, अभी हमारा बाकी है।
अभी ये निकलना कितना मुश्किल है,
क्या
ये मतलब साफ करना.
वो अभी तुम्हारे को पूरा घर का
काम बन गया.
ये करो ना, बैठ के आराम से।
आराम से.
टीवी लाने। हाँ,
अरे
सगळ्या घरात घाण झाली. आता काय कपडा घ्यायचा आणि काय घ्यायचं. दिवसभर आता काम करत बस. <laughs> यांचा तर अभिषेक झाला.
दिन का काम मिला है ना अभी।
पूरे दिन का काम मिल गया ना. बापरे, तर घाण बघूनच
ये उधर से
कौन सी साइड है वो?
उधर से उठा ना, आड़ा आड़ा डालने का, अभी आड़ा डालने का, जैसे दिखा तो वैसा डालने का.
ऐसा ही, ऐसा ऐसा ही ना।
हाँ, आड़ा अभी निकाला कैसा है?
हाँ,
हाँ.
नीट ठेवली का शेळी?
अभी वो किधर है?
या घुमा के रख, पुसायला पाहिजे हिला.
ऐसा है क्या सीधा? एकदम भारी।
किती चिखल झालाय आता मला बघून रडायला यायला लागलं. हे साफ करायचं म्हटलं की काय थोडा घाण झाले का, सगळं उडलंय फ्रीजवर, सगळ्या घरात घाणी घाण, कितीही गाळ पाण्यातला. किचन तर भरलाय सगळा त्या पाण्याने. पाणी एवढं काढलं तर टाकी फुटल्यामुळे एवढी घाण झाली. फुटलेल्या ह्याच्यातून निघालाय ना पाणी आणि गाळ. आणि आता हे बघून सगळं रडा यायला लागले. बापरे. तिकडे एवढा बेडरूममध्ये पसारा टाकून ठेवला, इथला वरचा टाकीच्या साईडला इथं जागा आहे ना, इथं सगळं स्टोरेज असतं भरलेलं. तिथं ती टाकी काढायची, त्याच्यामुळे इथलं सगळं बाहेर काढलंय आणि ते इकडं टाकलंय बेडरूममध्ये. आधीच बेडरूममध्ये पसारा कमी, आता भरलंय पूर्ण. असल्या ह्याचा तर एवढा वैताग आलाय ना, कमीच होत नाही. किती पण कमी करा, किती पण, तरी भरलेलंच आहे. हे ठेवा, ते ठेवा, ते ठेवा. त्या पंख्याचं एक नशीब कधी उजळणार आहे काय माहिती फॅनचा. पण काय पण म्हटलं तर तुमचा अभिषेक झाला. <laughs> हा अभिषेक झाला ना? कधी केला होता का तुम्ही असं? हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर गावावरून येऊन मला 2 दिवस झाले आणि हां 2 दिवस झाले आणि आज टाकी चेंज करायची होती पाण्याची, कारण तिला खूप वर्ष, पहिली टाकी होती ना, तर तिला खूप वर्ष झाली होती लावून आणि तिचं फुटलेली पण ती 2 ठिकाणी. आणि टाकीमध्ये पाणी चढवलं की ती 2 ठिकाणी फुटली होती आणि पुढच्या साईडला फुटलेली तर ती तिथून दिसायचं की फुटली आहे. मग आम्ही टाकी भरायला लावली की लक्ष ठेवायचो की त्याच्यावरती जायला नको, नाहीतर मग सगळं पाणी गळायचं आणि सगळे घरभर मग सगळीकडं पाणी पाणी होऊन जायचं, मग ते परत पुसत बसा. पण तिथे तर आम्ही बघायचो. पण आत्ता जेव्हा टाकी काढल्या तर तुम्ही मगाशी बघितलंच की टाकी काढलेली आणि टाकी लावलेली पण. हेच लावतात टाकी, कारण ते इलेक्ट्रिशियनचं काम करतात, प्लंबरचं काम करतात आणि असली कामं करायला आम्हाला कुठं बाहेर जायला लागत नाही, कारण आमचा वायरमॅन पण घरचाच आहे आणि प्लंबर पण घरचाच आहे. त्याच्यामुळं आम्हाला फक्त जे काय आणायचं असेल तेवढेच पैसे जातात. बाकी इलेक्ट्रिशियनचं काम म्हणा किंवा प्लंबरिंगचं तर ते घरच्या घरी होऊन जातं. तर ती टाकी काढलेली तर ती पुढच्या साईडला पण फुटली, तर तिकडं आम्ही लक्ष देतच होतो, पण ती पाठच्या साईडला पण भिंतीच्या साईडला फुटलेली होती.
ते आता एवढ्या कोपऱ्यामध्ये आपल्याला कसं दिसणार आहे? आता एवढी मोठी टाकी भरलेली, म्हणजे आपण भरून ठेवतो आणि सारखं सारखं एकदा टाकी लावली की आपण पाठच्या साईडला काय बघतच नाही. आणि ती पाठच्या साईडला पण फुटलेली, खूप मोठा त्याला होल पडलेला आणि तिथून ती टाकी गळायची आणि भरायला लावली आहे. आणि लक्षात जर राहिलं नाही की टाकी भरायला लावलेली आहे आणि लक्षातून जर गेलंच तर मग काय खरं नाही, मग सगळं पाणी ह्या इथल्या पॅसेजमध्ये सगळं पाणीच पाणी, मग ते पुसत बसायला लागायचं. आणि खूप वर्ष पण झालं होतं, खूप जुनी झालेली, फुटलेली आणि त्याच्यामध्ये गाळ पण होता, माती माती सगळी आहे. तुम्हाला मी मगाशी दाखवलंच की किती माती आहे. आता मला ते सगळं स्वच्छ करायचं, सगळं पूर्ण हॉल खराब झाला आहे, पूर्ण सगळीकडे मातीचे पाय आहे, सगळीकडं झालं आहे नुसतं माती माती. बेडरूम पूर्ण भरला आहे आणि वरचा पसारा काढून टाकलेला तो अजून ठेवायचा आहे. तो तर मी नाही ठेवणार, पण एका साईडला तरी करून ठेवला पाहिजे, ते आल्याच्या नंतर ठेवतील वरती. आणि किचनमध्ये सुद्धा पाणी गेलं आहे, ते गाळाचं पाणी, खराब झालेलं पाणी सगळं. आता एवढं सगळं स्वच्छ करायचं, सगळी माती काढायची, याच्यात आता बराच वेळ जाईल. आणि टाके तरी लागले पण ती फुटल्यामुळे एवढी घाण झाले, कारण दोन्ही साईडला होल पडलेले, परत आपण पाईप जॉईन केलेला, तिथे पाईप असतो तर मग तो पण, आणि टाकी उचलताना अशी वाकडी केली तसं दोन्ही साईडनं पाणी बाहेर आलं आणि सगळं त्यांच्या तर अंगावर पूर्ण सगळा गाळ पडला, सगळं पाणी पडलं. तुम्ही बघितलंच असेल का एवढी आपदा झाली. पण जाऊ द्या, एक गोष्ट चांगली झाली की टाकी चांगली लागली, व्यवस्थित लागली. आता झालं असं व्हिडिओमध्ये खूप वेळा बोलली असेल कदाचित की जेव्हा कामं असतात तेव्हा पाणी नसतं, पाणी बरोबर जातं, आणि जेव्हा कामं नसतं तेव्हा पाणी अख्खा दिवस असतं. तर आता 2-3 दिवस झालं तर मी गावावरून आल्यापासून बघते पाणी कंटिन्यू आहे, अजिबात जात नाही. पण आज एवढी घरामध्ये घाण पडली तुम्हाला मी दाखवलंच. आणि आता टाकी पण भरायची होती, पण टाकी मला वाटते 2-3 बादल्या पाणी टाकीमध्ये गेलं असेल आणि पाणी गेलेलं आहे आणि एवढी घाण पडली आहे मला. आता ते जे पाणी आहे त्याच पाण्याने मी सगळं स्वच्छ करून घेणार. आता संध्याकाळी पाणी येईलच परत, नंतर मग टाकी भरणार, असं आहे तर सगळं. तर आजचा व्हिडिओ तरी मी इकडेच एंड करणार आहे, कारण तुम्हाला मी दाखवलंच केवढं काम पडलंय आणि जास्त आता मी शूटिंग करू नाही शकत. आता थोडंफार याच्यातलं मी शेअर करेन तुम्हाला, पण उद्याच्या व्हिडिओमध्ये करेन, आजच्या व्हिडिओमध्ये नाही, कारण आता खूप व्हिडिओ पण नको मोठा व्हायला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता खूप सारं काम पडलंय, मला तर काय सुचायचंच बंद झालंय की आता मी सुरुवात कुठनं करू ती, असं झालंय आता. गावावरून येऊन 2 दिवस झाले, पण मला ना प्रत्येक वेळेस काय होतं, गावावरून आले की दुसऱ्या दिवशी माझं अंग पूर्ण जाम होतं, काय प्रवासाने, तिथल्या हवेने, कशाने. पण गावच्या हवा एवढी मोकळी असते, पण मला गावावरून आलं की आजारी पडणार म्हणजे पडणारच. तर माझा एक कालचा दिवस तरी माझा त्याच्यातच गेला. आज दुसरा दिवस आहे आणि आज ही घाण पडली, तर आता हे सगळं काढायचं आहे. तर चला, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन असते तिकडे प्रेस करून ऑल ऑप्शनवरती क्लिक करा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येतील. आणि जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करत जा, लाईक करत जा. आणि उद्या परत तुम्हाला मी भेटेन, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.